लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. लाडकी बहीणमधील पीएम किसान शेतकरी महासन्मानच्या सा लाभार्थी महिलांना पंधराशे की पाचशे रुपये मिळणार, काय होणार, जी आर काय सांगतो, हे सर्व आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या यादीची स्क्रुटिनी व महिला बाल विकास विभागाकडून केली जाते. डिसेंबरच्या तुलनेत जानेवारी महिन्यात लाभार्थी महिलांची संख्या पाच लाखांनी घटली आहे. लाडकी बहीण योजनेच्या निकषांची पूर्तता न करणाऱ्या पाच लाख लाडक्या बहिणींची नावं आता कमी झालेली आहेत. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना, नमो शेतकरी महिला सन्मान योजनेच्या महिला लाभार्थ्यांना लाडकी बहीण योजनेतून किती रक्कम मिळेल या संदर्भात योजनेच्या शासनात निर्णयात स्पष्ट भाष्य केलेले आहे. तर पी एम किसान नमो शेतकरीच्या लाभार्थ्यांना महिलांना किती पैसे मिळणार? तर अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेद्वारे एका महिन्याला पंधराशे रुपयाप्रमाणे एका वर्षात अठरा हजार रुपये पाठवण्यात येणार आहे. त्यापैकी सात हप्त्यांचे दहा हजार पाचशे लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत. तर योजनेतील नियमाप्रमाणे नियमांप्रमाणे पी एम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या माध्यमातून प्रत्येकी सहा हजार रुपयांप्रमाणे पात्र शेतकरी महिलांना बारा हजार रुपये रक्कम मिळणार आहे. त्यामुळे थेट आर्थिक लाभाची रक्कम दरमहा एक हजार रुपये होते. त्यामुळे महिला शेतकऱ्यांच्या उर्वरित रक्कम दिली जाईल. म्हणजेच एखादी महिला शेतकरी आहे, तिला पी एम किसान सन्मान योजनेतून सहा हजार रुपये मिळतात, नमो शेतकरी महासन्मानमधून सहा हजार मिळतात. अशा वेळी संबंधित महिलेला दहा हजार म्हणजे दरमहा पंधराशे रुपयेऐवजी पाचशे रुपये मिळतील. लाडकी बहीण अर्जाची स्क्रुटिनी सुरू आहे. महिला व बालविकास विभागाकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली जाते. डिसेंबर महिन्यात दोन कोटी शेहेचाळीस लाख महिलांना योजनेचा लाभ देण्यात आलेला होता. जानेवारी महिन्यात दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांनी लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये देण्यात आले होते. महिला व बालविकास बालविकास मंत्री जे काही विभागाकडून गेल्या दोन आठवड्यांपासून स्क्रुटिनी सुरू करण्यात आलेली आहे. या स्क्रुटिनीसाठी परिवहन विभाग, कृषी विभागाची मदत घेण्यात येत आहे. याशिवाय आयकर विभाग देखील मदत घेतल्या जाणार आहे. आय आयकर विभागाची सुद्धा मदत घेतली जाणार आहे. मित्रांनो, अपात्र लाडक्या बहिणींना लाभ थांबवणार आहे, पैसे परत घेतले जाणार नाहीत. महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अपात्र लाडक्या बहिणींकडून पैसे परत घेतले जाणार नाही असं सांगितलं आहे. ज्या लाडक्या बहिणींचे निकषात बसणार नाही, ज्या बहिणी बसणार नाही ला निकषात, अशा बहिणींना त्याचा लाभ मात्र स्थगित केला जाईल. अपात्र लाडक्या बहिणींची संख्या बघा. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला दोन पॉईंट तीन लाख, वय वर्ष पासष्ट वर्ष जास्त असलेल्या महिला एक पॉईंट दहा लाख, कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या स्वच्छ ने योजनेतून स्वच्छ योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला एक पॉईंट सहा लाख, एकूण अपात्र महिला पाच लाख आहेत. मित्रांनो, हा होता व्हिडिओ मागचा संदेश. भरपूर महिला अपात्र झालेल्या मित्रांनो, पाच लाख महिला अपात्र झालेल्या आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि एक या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला.